सासवड शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून सासवड अ, शहराचे पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम साहेब यांना आज अ, प्रत्यक्षातपणे भेटून त्यांच्याकडे भटक्या व विमुक्त जाती जमातीच्या संदर्भामध्ये असणाऱ्या अडचणींच्या संदर्भामध्ये व कायदेशीर मार्गदर्शनाच्या संदर्भामध्ये अ, बैठक झाली. या बैठकीमध्ये आदरणीय अ, श्री कदम साहेब, पोलीस निरीक्षक सासवड शहर यांनी इतकं सुंदर पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं व अ, नागरिकांना आदरणीय अ, पोलीस निरीक्षक साहेबांनी अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी अ, कायदेशीर मार्गदर्शन करत असताना अ, पहिल्यांदाच असे कुणीतरी पोलीस ऑफिसर अ, आम्हालाही वाटले की ते एवढं नागरिकांसंग किंवा या संस्थेच्या सगळ्या समन्वयकांसंग एवढं निर्भीडपणे बोलत होते व त्यांनी या ठिकाणी गवाही दिली की यामध्ये सर्वतो मदत आपल्याला या ठिकाणी अ, सासवड शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मी आपल्याला देण्यासाठी सदैव तात्पर्य माझ्या माझ्याकडून सदैव मी तयार असेल. चोवीस तासात महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, कलावंत यांच्या संदर्भात कुठेही काही जरी अडचण आली तर मला तुम्ही कधीही कळू शकता. हे पोलीस स्टेशन जनतेचंच आहे. हे पोलीस स्टेशन तुम्हाला सगळं मदत करल आणि आमचा एकशे बारा जो नंबर आहे ते एकशे बारा नंबरवर तुम्ही कॉल करा आणि यामध्ये याचा लाभ घ्या. याचबरोबर भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून आदरणीय अ, पोलीस निरीक्षक कदम साहेबांना सुद्धा अ, निवेदन देत असताना यामध्ये अ, पुणे शहर परिसरामध्ये राबवण्यात आलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांबाबत सर्व माहिती दिली. आत्ताच नव्याने पुरंदरमध्ये पुरंदरचे प्रांत अधिकारी वर्षा लांडगे मॅडम, पुरंदरचे अ, तहसीलदार विक्रम राजपूत साहेब, पुरंदरचे बी डी ओ तसेच नगर परिषदेचे सी ओ यांच्या माध्यमातून या सगळ्या भटक्या विमुक्तांसाठी अतिशय अ, शासनाच्या धोरणांप्रमाणे काय मोहिमा, जात प्रमाणपत्र, फिरते शिधापत्रिका, घरकुल योजना अशा अनेक उपक्रम अ, यांच्यामार्फत राबवण्यात आल्याची माहिती आज त्यांना या ठिकाणी दिली. त्याचप्रमाणे त्यांनी यामध्ये सांगितलं की आमच्याकडं पोलीस प्रशासनासंग सुद्धा आपल्याला जी आवश्यक असणारी सगळी मदत यामध्ये आपल्याला या ठिकाणी दिली जाईल. त्यामुळे सगळीच मंडळी आज पोलीस निरीक्षक साहेब यांच्या चर्चेनंतर अतिशय समाधानकारक झालेत आणि या ठिकाणी जी त्यांनी जे दिलेलं आश्वासन आहे किंवा त्यांनी जे सांगितलेलं जे काही शब्द आहे त्या त्या सुरक्षेच्या सगळ्या भावना आज या प्रत्येक समाजाच्या मनामध्ये या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. त्यामुळे मी विशेषतः पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानतो. अनेक पोलीस अ, स्टेशनचे जे पी आय आहेत, जे पोलीस निरीक्षक आहेत कुमार कदम साहेब यांचे सुद्धा भैरव क्रांती सेनेच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद मानतो. त्यांनी एवढ्या त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये या ठिकाणी वेळ दिला आणि नागरिकांना अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं. धन्यवाद.